सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्यांकडे महापालिका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. कारण महापालिका क्षेत्रात अनेक समस्या नागरिकांना भेडसावत असून पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांच्या घरात गटारांचे पाणी शिरत असल्याच्या घटना पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदनगर गल्ली नंबर 3 मध्ये नालेसफाईचा ढिसाळ कारभार दिसून येत असून या पावसामुळे इथल्या नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. या ठिकाणी नालेसफाई व्यवस्थितपणे झाली नसून कुपवाड शहरातील सर्व सांडपाणी या आनंदनगरमधील गल्ली नंबर 3 मधील नागरिकांच्या घरात शिरत आहे. आजही तासभर पडलेल्या पावसामुळे या ठिकाणच्या घरामध्ये हे सांडपाणी शिरल्याने इथले नागरिक आक्रमक झाले आहेत. या प्रभाग क्रमांक 8 मधील नगरसेवक या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांनी केलेल्या तक्रारीकडेही दुर्लक्ष करत आहेत. शिवाय महापालिका प्रशासनातील अधिकारीही याकडे डोळेझाक करीत आहेत असा आरोप इथल्या नागरिकांनी केला आहे व दूषित दुर्गंधीयुक्त पाणी आयुक्तांच्या केबिनमध्ये ओतू असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासह इथल्या स्थानिक नागरिकांनी दिला आहे. यावेळी समीर जमादार, दत्ताजीराव माने, दर्शन चौगले, सचिन येवळे, धनाजी राठोड, विठ्ठल हेगडे, मस्जिद शेख, अश्विनी होळकर, रुक्मिणी माने, विठ्ठल हेगडे, नसीम खान, हर्षद चौधरी, लक्ष्मण कांबळे, संजय शिंगाडे, राजू सावंत, आबा गोसावी, दादा सोहेल मोरे, दिलीप सुर्वे, योगेश गुरव, राम सातगिरे, चंद्राबाई इंगळेश्वर, पार्वती वसन्ने, कृष्णा चव्हाण, बाळाबाई चव्हाण, कोमल गेजगे, जना हेगडे, सलमा जमादार, सुवर्णा गोसावी, वंदना येवळे आदी नागरिक उपस्थित होते.
त्यांना तिसऱ्या महिन्यात अर्ज दिलाय 70 नागरिकांचा.
आता आपण पाण्यात उभं करूया म्हणजे ते जरा जोरात बातमी होईल.
हा, काय म्हणशील ते करूया आम्ही. काय सगळे बोलवा, सगळे बोलवा बाहेर. ए, बाहेर या.
फोटो काढतात ते आणि जात्यात ते. दुसरं काही सुविधा केली नाही. एवढ्या एवढ्या पायपा टाकल्या, त्या पायपातनं पाणी सप्लाय होत नाही. कुपवाड MIDC, Miraj MIDC सगळं पाणी आनंदनगरमध्ये 3 गल्लीत हा पाणी आहे. आता सध्या आम्ही पाण्यात आहे. 3 हाट्याची बाई आज किती वर्ष जगणार आहे? आ आणि मला आता दम टाकायला आणि पाय घसरून पडले, माझा हात मोडलाय, माझी भरपाई देणे. माझी राजीव गांधीची पेन्शन बंद झाली आहे. नागरिक सेवाची मला पेन्शन पाहिजे.
ओके. क्रमांक 8 आनंदनगर गल्ली नंबर 3 मध्ये नागरी सुविधा इथं कुठल्याही नागरिकांना मिळाल्या नाहीत. पावसाळा असून दे किंवा नसून दे, या प्रभागामध्ये नागरिकांनी वारंवार तक्रार करून सुद्धा या भागात आयुक्तांनी पाणी करून सुद्धा इथं कोणतीही गटाराचं पाण्याचं नियोजन नाही, ड्रेनेज व्यवस्था नाही, रस्ता नाही, नागरिकांना सुविधा नाही. आज आम्ही नागरिकांना फोन केल्यानंतर, आम्ही नागरिकांना कॉल केल्यानंतर लोकहित मंचाच्या वतीनं आम्ही नागरिकांच्या इथं प्रश्नासाठी आम्ही आलेलो आहे की नागरिकांच्या किती भावना तीव्र आहेत की महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही इथं सुविधा दिली नाही. आमचा त्यांच्यावर आरोप आहे आणि आम्ही त्यांचा लोकहित मंचाच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं जाहीर निषेध करतो की हा प्रभाग आणि आनंदनगर गल्ली नंबर 3 हा सुविधापासून पूर्ण वंचित आहे आणि आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी. नाही जे पाणी साठलंय हे पाणी आहे असं गुण आम्ही घागरी भरून आमच्या तहीनं गुण आम्ही आयुक्तांच्याकडे ऑफिसला जाणार आणि तिथं पाणी ओतणार, असा आमचा लोकहित इशारा आहे. आणि ह्या नागरिक सुविधा याच्या प्रश्न आहेत तातडीनं सोडावे असे लोकहित मंचची मागणी आहे.